नमस्कार. तर आज म्हण घेऊया तळ्यात मळ्यात. अर्थ अगदी सोपा आहे. इकडे पण तिकडे पण, इकडे किंवा तिकडे काही निर्णय घेता न येणे. आता उदाहरण सांगते हं. तो मुलगा 10वी चांगल्या मार्कांनी पास झाला खरा, पण कुठले कॉलेज घ्यायचे, कुठली साईड निवडायची, कुठले कुठले सब्जेक्ट घ्यायचे, सारखं तळ्यात मळ्यात चाललं होतं. किंवा त्या कंपनीने मोठा विस्तार करायचे ठरवले, पण किती माणसं नवीन घ्यायची, कुठल्या साईडला विस्तार करायचा, कुठल्या देशात विस्तार करायचा, ह्याबद्दल त्यांचे सारखे तळ्यात मळ्यात चालले होते. किंवा त्या मुलांनी 2-3 मुली पसंत केल्या खऱ्या, परंतु त्या तिघींबद्दलही सारखे त्याचे तळ्यात मळ्यात चालले होते. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.